एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
दिवाळीचे पावन पर्व सुरू आहे, तर पूर्ण भारतात वेगवेगळ्या पद्धतीने दिवाळी साजरी केली जाते, पण मोठ्या आनंदात आणि उत्साहात दिवाळी साजरी केली जाते. तर महाराष्ट्रात दिवाळी उत्सवात Lakshmi पूजनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पाडवा या दिवशी अनेक ठिकाणी रेडा, म्हशी, गाई व वासरांना रंगरंगोटी करून परिसरात त्यांची थाटामाटात मिरवणूक काढली जाते. हीच परंपरा अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर येथे अनेक वर्षापासून जोपासली जात आहे. यावर्षी सुद्धा तळेगावमधील नागरिकांनी गाई, म्हशी, रेडा व वासरे यांचे स्नान करून, रंगरंगोटी करून, पूजा करून त्यांना सजवून परिसरात ढोल, ताशे, डीजे व पारंपरिक गवळणीने वाजत गाजत मिरवणूक काढली आहे. त्याच पार्श्वभूमीवर हे उत्सव साजरा करताना गावकऱ्यांनी गाई म्हशीसमोर फटाक्याची आतिषबाजी करून एक वेगळाच उत्सव साजरा केला. ग्रामीण भाग समजल्या जाणाऱ्या तळेगावमध्ये दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी रेड्याला सजवून त्यानंतर रेड्याची टक्कर शर्यत लावण्याची प्रथा आहे. मात्र प्रशासनाने रेड्याची टक्कर शर्यतवर बंदी घातल्याने या परंपरेला आता आळा बसला आहे.